नमस्कार मंडळी, Marathi Bigg Boss season five सुरू होऊन चाळीस दिवस उलटले आहेत. तर या शोमध्ये कालच एक नवीन सदस्याची वाईल्ड कार्ड एंट्री झाली आहे. त्या सदस्याचे नाव आहे संग्राम चौगुले. संग्राम चौगुले हा प्रसिद्ध बॉडी बिल्डर आणि अभिनेता आहे. संग्राम चौगुले याने बिग बॉसच्या घरात पाऊल टाकताच काही सदस्यांचे तोंडचे पाणी पळाले आहे. घरात येताच त्यांनी अरबाज आणि निक्कीशी पंगा घेतला आहे. त्यामुळे त्यांच्यामध्ये वादाची ठिणगी निर्माण झाली आहे. तर मंडळी, हा संग्राम कोण आहे आणि काय आहे संपूर्ण माहिती हे आज आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी, संग्राम चौगुले हा एक मराठी बॉडी बिल्डर आणि अभिनेता आहे, जो प्रामुख्याने चित्रपट आणि टेलिव्हिजन कार्यक्रमांमध्ये दिसतो. तो मिस्टर युनिव्हर्स आणि मिस्टर वर्ल्ड पदवीधारक आहे. त्याने वाईल्ड कार्ड एंट्रीद्वारे बिग बॉसच्या शोमध्ये आज प्रवेश घेतला आहे. अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी एका शेतकरी कुटुंबात संग्राम चौगुले यांचा जन्म झाला आहे. तो मूळचा कोल्हापूरचा. त्याचे वडील बळवंत चौगुले शेतकरी आहेत. संग्राम चौगुले याने आपले प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण कोल्हापूर येथेच पूर्ण केले होते. संग्राम चौगुले यांनी आपले करिअर म्हणून बॉडी बिल्डिंगची निवड केली आणि ते त्यात परिपूर्ण देखील झाले. तर मंडळी, त्यांच्या पत्नीचे नाव स्नेहल चौगुले असं आहे. ती देखील एक उत्तम कलाकार आहे. ती मूळची पुण्याची आहे. पुण्यातच तिने आपले शिक्षण पूर्ण केले. त्यांची पहिली भेट पुण्यातच झाली. मग घरच्यांची परवानगी घेऊन दोघांनी लग्न केले. लग्नाच्या वेळी संग्रामची अजिबातच बॉडी नव्हती. लग्नानंतर संसार आणि बॉडी जमवणे हे काही संग्रामला जमत नव्हते. आर्थिक अडचणीमुळे त्यांना एकच मार्ग शोधला, तो म्हणजे संसार. त्यांच्या मित्रांना हे माहीत होताच त्यांनी त्याला प्रोत्साहन देऊन पूर्ण बॉडी बिल्डिंगचा त्याचा खर्च उचलला. त्यामुळे तो आज त्यांचे हे स्वप्न पूर्ण करू शकला. संग्रामला दोन मुलं आहेत. मुलगा शौर्य याने यंदाच दहावी परीक्षा दिली आहे, तर मुलगी श्रिया शाळेत जात आहे. संग्राम आपल्या पत्नी आणि मुलांनाही फिटनेसचे धडे देत असतो. त्यांच्याकडून वर्कआउट करून घेतो. संग्राम आणि स्नेहल दोघं मिळून जिम चालवतात. मुंबईत त्यांच्या अनेक शाखा आहेत. संग्रामने कालच बिग बॉसमध्ये एंट्री केली आहे. त्यामुळे काही सदस्याचे तोंडचे पाणी पळाले आहे. संग्रामची पत्नी स्नेहल बाहेरून त्याला चीअर करत आहे. तीच संग्रामचं सोशल मीडिया सांभाळत आहे. आता संग्राम या शोमध्ये किती पुढे जातोय हे पाहायला मिळणार आहे. तर मंडळी, कोल्हापूरचा रानडा गडी संग्राम चौगुले यांची एंट्री घरात झाली हे तुम्हाला आवडलं का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.